तव्यावर पाणी टाकू नका, जीवनात दुर्दैव येईल. रात्री गॅसवर तवा ठेवू नका, पैशाची कमतरता भासेल. तव्यावर मिठाचा प्रयोग करा, घरात धनसंपत्ती वाढेल. नमस्कार मित्रांनो, आपल्या घरात सुखी समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी वास्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात, ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलाशी असतो. जर तुमच्या वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत, हेही लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरात ही वास्तूचे नियम पाळावेत. कारण घराचे हृदय हे स्वयंपाकघरच असते, म्हणून स्वयंपाकघराच्या बाबत कोणीही निष्काळजीपणा करू नये. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णाचा वास असतो. स्वयंपाकघर जर नीटनेटके आणि स्वच्छ सुंदर तर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्या घरी कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देत नाही. स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूशी वास्तूशी संबंध असतो. तवा हा असाच एक उपकरण आहे. आपल्या स्वयंपाकघरात दररोज वापरला जाणारा नम्र तवा समृद्धी, यश आणि पैशाच्या यांच्याशी जोडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलीला देखील झाल देताना तवा दिला जात नाही, कारण माहेरची लक्ष्मी माहेरीच राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. सासरी नेण्यासाठी तिला तवा दिला जात नाही. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत रूढ आहे. तव्यामध्ये लक्ष्मी असते, तसेच आपल्या घराची समृद्धी, यश, पैसा या सर्व बाबत तवा जोडलेला असतो, हेही तितकेच खरे आहे. कारण स्वयंपाकघरातील आपण अन्न शिजवत असतो आणि तेच अन्न आपण खात असतो. जसे की अन्न तसे मन असे म्हटले जाते, म्हणून स्वयंपाकघरात वास्तूचे नियम पाहणे अत्यंत गरजेचे आहे. विशेषतः स्वयंपाकघरात वापरले जाणाऱ्या भांड्याचा विचार केला तर तुमच्या जीवनातील अनेक बदल होऊ शकतात. स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर तुमच्या आयुष्यातील दुर्दैव आणू शकतो. त्यामुळे आज आपण व्हिडिओमध्ये तवा कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेऊ. खराब तवा वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही रोटी बनवताना खराब तवा वापरू नये. अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते. जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवले तर त्या घराच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक ठरतो. घरातील प्रमुख व्यक्तीला कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही, सतत हाती निराश लागते. जळलेला पॅन कधी वापरू नका. रोटी बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका. असे केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. जळलेले पॅन नशीब खराब करू शकते आणि सुखी वैवाहिक जीवनातील अडचणी आणू शकते. त्यातून थेट खाऊ नका. तव्यावर चपाती कधी खाऊ नका, कारण त्यामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतो. रोटी नेहमी प्लेटमध्ये काढा आणि नंतर खा.
तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणे टाळा. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये. घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या. तुटलेला तवा घरातील लोकांशी नशीब बिघडू शकते आणि जीवनात दुर्दैव आणू शकतो. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. असे करणे माता अन्नपूर्णाचा अपमान करण्यासारखे आहे. यामुळे घरात अन्न आणि पैशाची कमतरता येते. जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा. सर्वजण जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा. तवा धुतल्याने अन्नाची देवता प्रसन्न होती आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. स्वयंपाक केल्यानंतर पॅन नेहमी स्वच्छ केला पाहिजे. योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा भिजवल्यानंतर लगेच स्वच्छ न करता तो थंड झाल्यावर स्वच्छ करावा असेही मानले जाते. ते अधिक चांगले साफ करण्याची मदत करते. तव्यावर लिंबाच्या रसात थोडे मीठ टाकून तवा भिजवावा. प्रत्येक वेळी तुम्ही ते कराल तेव्हा ते नवीन सारखा तवा होईल. तसेच ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की रात्री तवा स्वच्छ केल्याने घरात राहू सुधारतो. खालील चुका तव्याच्या बाबत करू नका. सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्या तव्यात रोटी शिजवू नये. असे केल्याने माता अन्नपूर्णा हे अपमान होते. त्यामुळे घरात आजारपण येऊ शकते. यामुळे स्वयंपाकघरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. तीक्ष्ण वस्तूने तवा कधी घासू नका. तव्याला कोणत्याही धारदार वस्तूने घासू नका. यामुळे माता क्रोधित होतात. तवा जाळला तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तेव्हा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडण वाढते. गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवरून उतरल्यावर लगेच त्यात कधी पाणी घालू नये. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की ही पतीच्या आयुष्यासाठी व आरोग्यासाठी अशुभ संकेत शकतात. त्यामुळे गरम तव्यावर पाणी टाकणे हानिकारक असू शकते. वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्याने चरचर असा आवाज येतो. या आवाजामुळे घरात नकारात्मक ऊर्जा उत्पन्न आणि नकारात्मक ऊर्जेच्या घरातील सदस्य आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. तवा कधीही उघड्यावर ठेवू नये. वास्तूनुसार नेहमी लपून ठेवा. घरात वापरलेला पॅन तुमच्या कुटुंबाचे सदस्याशिवाय इतर कोणालाही दिसला नाही याची खात्री करायची प्रयत्न करा. तव्यावर मिठाचा उपाय करा. समाजात तुमचा मान कमी होत असेल, तुम्हाला कधी मोठे सदस्य सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी उठून तव्यावर रोटी बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपडा. त्यामुळे आर्थिक स्थिती प्रभावित नाही. त्यामुळे घरात सुख समृद्धी राहावे. तव्यावर कुटुंबातील सदस्यासाठी रोटी बनवण्यापूर्वी पहिली रोटी गायीसाठी काढावी. त्यामुळे घरात दारिद्र्यता राहत नाही आणि सुख शांती नांदते. तसेच तुम्ही तव्यावर चपाती किंवा भाकरी भाजण्या अगोदर 2 चमचे कच्चे दूध देखील शिंपडू शकता. यामुळे माता लक्ष्मी कायमची वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते आणि माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा दोन्हीही प्रसन्न होतात. तसेच अग्निदेवताचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात. बरेच लोक तवा उलटा ठेवतात, यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते. तसेच यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होतात. त्यामुळे कृपया तवा उलटा ठेवू नये, तो नेहमी सरळच ठेवावा. खरे तर तव्याचा संबंध राहू ग्रहाशी आहे. त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्याने राहू ग्रहाचा अशुभ परिणाम तुम्हाला भोगावा लागतो शकतात. त्यामुळे तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी ठेवावा. तवा नेहमी आडवा ठेवावा, त्याला कधीही उभा करून ठेवू नये. तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी त्यात थोडे मीठ टाकावे. असे केल्याने घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. तवा कधीही अशुद्ध अवस्थेत ठेवू नये. याचा वापर पूर्ण झाल्यानंतर तो नेहमी स्वच्छ करून ठेवावा, नाहीतर घरात दारिद्र्यता येते. तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नये असे मानले जाते. त्यावर शिजवून झाल्यावर शेल्फवर किंवा गॅसजवळ कुठेतरी बाजूला ठेवा, थंड होऊन द्या. रिकामा तवा गॅसवर म्हणजे तुमच्या घरातील संपत्ती बिघडणे. कारण सतत गॅसवर रिकामा तवा ठेवला तर गॅसलाही आशा लागते असे म्हटले जाते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात. धनदेवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. पण तुम्ही रोज अशा काही गोष्टी करू शकता ज्यामुळे तुमच्यावर लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. माता लक्ष्मीची धनाची देवी म्हणून पूजा केली जाते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनाची प्राप्ती होते असे मानले जाते. अशा स्थितीत अशी काही कामे सांगणार आहोत जी तुम्ही दररोज करून देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळू शकते. आपल्याकडे भरपूर पैसा यावा सर्वांना वाटते. आपले जीवन श्रीमंत आणि आपले उच्च लोकांमध्ये असावे सर्वांना वाटते. त्यासाठी सर्वांचे त्या परीने प्रयत्न चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नात यश येत नाही. काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरी खूप पैसे मिळवतात, खूप श्रीमंत होतात. परंतु काही व्यक्ती असतात त्यांना किती कष्ट केले, भरपूर मेहनत घेतली तरी त्याची परिस्थिती सुधारण्याचे नाव घेत नाही. तुळशीलाही माता लक्ष्मी संबंधी मानले जाते. अशा स्थितीत रोज तुळशीची पूजा करावी. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होती आणि घरात सुख समृद्धी नांदते. शास्त्रानुसार दान आणि परोपकाराला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. यामुळे साधकाला पैशाची समस्याला सामोरे जावे लागत नाही.
या दिवशी उपवास ठेवा. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी उपवास करणे खूप शुभ मानले जाते. शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे मानला जातो, म्हणून शुक्रवारचे व्रत वैभव लक्ष्मीचे व्रत म्हणून ओळखले जाते. हे व्रत केल्याने भक्ताला लक्ष्मी देवीची विशेष कृपा प्राप्त होते. हे काम संध्याकाळी करा. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व दिले गेले आहे. त्यामुळे सकाळी संध्याकाळी घरात मंदिराची स्वच्छता केल्यानंतर पूजा करावी. त्यासोबतच संध्याकाळी घराच्या अंगणात किंवा मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. संध्याकाळी दिवा लक्ष्मीचे आगमन, देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. हे काम एक रोज करा. देवी लक्ष्मीचा वास तेथेच असतो जेथे स्वच्छता काळजी घेतली जाते. अस्वच्छताच्या ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात नेहमी स्वच्छता ठेवावी. तर मित्रांनो, तव्यासाठी वस्तूचे हे काही नियम पाळण्यासह खूप शुभ राहिले. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.